एका चांगल्या प्रकारची शिस्त, विरोधकांना सुद्धा आदर देणं आणि साहित्य, कला, संस्कृती, क्रीडा सगळ्याच क्षेत्राशी समरस होऊन त्यांचे प्रश्न समजून घेणं ही परंपरा यशवंतराव चव्हाण यांनी सुरू केली आणि त्यामुळे महाराष्ट्र हे कदापि विसरू शकत नाही. आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असलो तरी राष्ट्रवादी पक्षाची विचारधारा, शिवशाहू आंबेडकरांची विचारधारा, आम्ही नेता म्हणून त्यांच्या विचाराने पुढे जाणार आहोत. मी आवाहन करतो, यशवंतराव चव्हाण यांनी घालून दिलेल्या दिशेनं आम्ही पुढे जाऊ आणि त्यांना अभिवादन करतो. काही फॉर्म्युला वगैरे नाही, तिघं बसू आणि ठरवू. काल माझी नेता निवड झाली, एकनाथ शिंदेंची नेता निवड झाली. चर्चा करून राज्याला स्थिर सरकार देऊ. लोकांच्या अपेक्षा खूप वाढल्या आहेत. महायुतीला चांगलं यश आलं, अशी लाट कधी आलीच नाही. मोदींनी देखील साथ दिली, चांगल्या योजना दिल्या, लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे मतदारांनी आम्हाला संधी दिली आणि साथही दिली. आता आम्हाला खूप बहुमत आहे. विरोधकांकडे विरोधी पक्ष नेता बनवण्या एवढं देखील बहुमत नाही. आमच्यावर आता खूप मोठी जबाबदारी आहे. आपल्याकडे एक पद्धत आहे, संस्कृती आहे, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेणं. आमची कदाचित शरद पवार यांच्याशी भेट होऊ शकली असती. काही नाही, आशीर्वाद घेणं आपली संस्कृती आहे.
सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना, ह्यांनाही सगळ्यांना विश्वासामध्ये घेऊ. अधिकाऱ्यांना पण IAS IPS सगळी लॉबी आहे, त्यांनाही विश्वासात घेऊन आता खूप जबाबदारी आमच्यावर आहे. 5 वर्ष हे सरकार मजबूतीनं चालणार आहे. केंद्राचं सरकारला अजून 4.5 वर्ष केंद्रात ते काम करणार आहे. त्याच्यावर केंद्र आणि राज्य सरकार मिळून राज्याच्या विकासाकडं, प्रगतीकडं, कसं राज्य सर्व क्षेत्रामध्ये आघाडीवर आपलं राहील, ही जी काय आपली परंपरा आहे, एक नंबर ठेवायची, ती परंपरा देखील आम्ही ठेवण्यास कुठं कमी पडणार नाही अशा प्रकारचं काम.
दादा, लँडस्लाईड दादा लँडस्लाईड विक्ट्री.
दादा रोहित दादा, रोहित दादा, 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 रोहित दादा, रोहित दादा तुम्हाला भेटले येतात.
नाही नाही, त्याला म्हणजे हे का आपल्या इथं एक पद्धत आहे, मराठी संस्कृती आहे, आपण वडीलधाऱ्यांचा. आम्ही पण जर लवकर आलो असतो काय, आमच्या त्या पोलिसांनी आम्हाला शाळेंनी तिकडेच नेलं, नाही तर कदाचित साहेबांची आमची पण इथं गाठ पडली असती. मी, मुश्रीफ साहेबांनी, आमच्या सचिननी, मकरंद, आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं असतं. आपल्यामध्ये वडीलधाऱ्याचं दर्शन घेतात. तुमच्या घरी तुमच्या वडील समान व्यक्तीची भेट झाली तर दर्शन घेता ना तुम्ही?
प्रीती संगमावर संगम बघायला मिळाला असता.
घेता. आपल्याकडं धवल क्रांती झाली असेल, उद्योगधंद्यामध्ये आपल्या इथं क्रांती झाली असेल, आपल्याकडे शेतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर बदल झाले असतील, त्या सगळ्यांचा पाया रचण्याचं काम त्या काळामध्ये चव्हाण साहेबांनी केलं. त्याच्यामुळं महाराष्ट्र कदापि चव्हाण साहेबांना विसरू शकत नाही, ही आपल्याला सगळ्यांना मान्यच करावं लागेल. आम्ही देखील राष्ट्र महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असलो तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे. आम्ही आमचं एक नेता म्हणून जे त्याच्यामध्ये चव्हाण साहेबांच्या विचारांनीच पुढे जाण्याचा आम्ही सतत प्रयत्न करत असतो. चव्हाण साहेबांचा आदर्शच आम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहकारी डोळ्यासमोर ठेवून पुढची वाटचाल त्या ठिकाणी करत असतो आणि आम्हाला त्याच्याबद्दलचा अभिमान आहे. त्याबद्दल आम्हाला एक वेगळ्या प्रकारचं समाधान देखील मिळतं. त्यामुळे मी पुन्हा एकदा मला सगळ्यांना आव्हान करायचं आहे की त्यांनी घालून दिलेल्या दिशेनी, रस्त्यानी आपण सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे, सगळ्यांनी एकोप्याने राहिलं पाहिजे आणि हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र अधिक जोमाने पुढे देण्याच्या करता सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. हीच खऱ्या अर्थाने आजच्या पुण्यतिथीच्या दिवशी आपल्या चव्हाण साहेबांना खरी श्रद्धांजली ठरेल. पुन्हा एकदा त्यांना विनम्र अभिवादन करतो.
दादा,
धन्यवाद.
दादा, सरकार कधीपर्यंत स्थापन होणार?
सीएम पदाचा फॉर्म्युला काही ठरलेला आहे का?
काय नाही, आम्ही तिघे बसू आणि ठरू. काही फॉर्म्युला वगैरे काही नाही आमच्याकडं.
पण देवेंद्र फडणवीसांना वाढता पाठिंबा मिळतोय.
त्याच्यामध्ये ऐका तरी तुम्ही, तू लगेच दुसराच प्रश्न काढताय. काल माझी नेता निवड आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांनी केली, सर्व अधिकार मला दिले. मला वाटतं एकनाथराव शिंदेंची नेता निवड काल संध्याकाळी केली, त्यांना सर्व अधिकार दिलेले आहेत. आता भारतीय जनता पक्षाचे त्यांनी नेता निवड काय करायचं काय नाही त्यांचं काहीतरी ठरलेलं असेल. आज तो मोठा पक्ष तिथं आहे आणि त्याच्यामुळं आम्ही नंतर तिघही एकत्र बसू, वरिष्ठांशी त्या बाबतीमध्ये सगळ्यांशी आमच्या सहकाऱ्यांशी चर्चा करू, वरिष्ठांशी चर्चा करू आणि राज्याला अतिशय मजबूत अशा प्रकारचं स्थिर सरकार आणि खूप लोकांच्या अपेक्षा आमच्याबद्दल वाढलेल्या आहेत. पत्रकार मित्रांनो, मी सहज बघत होतो, राज्याची निर्मिती 1 मे 1960ला झाली. आज आपण आहे 25 नोव्हेंबर 2024. ह्या कारकिर्दीमध्ये जेवढ्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जास्तीत जास्त जागा, ज्यावेळेस काँग्रेस पक्ष मजबूत होता तेव्हा 222 पर्यंत गेलेलो होता. आज तो आकडा 232 ते 33 पर्यंत पोहोचलेला आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एखादी युती, एखादी आघाडी, एखाद्या अशा पद्धतीनं एवढ्या मोठ्या प्रमाणावर यश मिळालेलं चित्र आपण पहिल्यांदाच बघतोय. वेगवेगळ्या लाटा आल्या, इंदिराजींची लाट आपण बघितली, मोदी साहेबांची 2014ची लाट आपण बघितली, आपण त्या ठिकाणी राजीव गांधींची पण लाट त्या बाबतीमध्ये बघितली, अनेक मान्यवरांच्या लाटा आपण बघितल्या. परंतु यावेळेस महाराष्ट्राने वेगळंच काहीतरी ठरवलेलं होतं. आम्ही योजना चांगल्या दिल्या, केंद्र सरकारने आम्हाला मोदी साहेबांनी त्याच्यामध्ये मनापासून मदत केली, आम्ही त्याच्यामध्ये ज्या लाभ देणाऱ्या योजना होत्या, जेवढी आमची ताकद, आमची म्हणजे आपल्या तिजोरीची ताकद होती, ते विकास कामावर कुठल्याही प्रकारचा परिणाम न होऊन देता त्या योजना सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत, म्हणजे विशेषतः महिलांच्यापर्यंत, माझ्या शेतकरी बांधवांच्यापर्यंत, बळीराजाच्या माध्यमातून दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या पर्यंत आणि युवा युवतींच्यापर्यंत, अशा सगळ्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि त्याच्यात जात पात, धर्म, भेदभाव असलं काही केलं नाही. सगळे जे त्याच्यामध्ये बसले, जो काही आम्ही त्यांना हे लावलं होतं, दंडक लावलेलं होतं, त्या दंडकाप्रमाणे जे जे बसले त्या सर्वांना आम्ही ह्या योजनेचा लाभ दिला आणि त्याचाही आम्हाला जनतेने, मतदारांनी खूप चांगला प्रतिसाद दिला.
लाडक्या बहिणीचा.
शपथविधी दादा, शपथविधी नेमका कधी होणार आहे या संदर्भातलं काय ठरलेलं आहे?
आज मी सकाळी उठून आम्ही तिघं चौघही इथं डायरेक्ट आलो. त्या संदर्भात आता इथून मी जाणार आहे पुन्हा कोल्हापूर. आम्ही सगळेच मुंबईला जाणार आहोत. मुंबईला गेल्यानंतर त्या संदर्भात ठरवू. आपण मध्ये जे बातम्या देत होत्या, 27 तारखेच्या आत सरकार आलं पाहिजे, स्थापन झालं पाहिजे, नाही तर राष्ट्रवादी राज करतील, असं काही नाही, असं होऊ शकत नाही. कारण आता काल मला वाटतं निवडणूक आयोगाचे लोक पण राज्यपाल महोदयांना रात्री भेटले. त्यांनी सांगितलं आमची प्रोसिजर सगळी व्यवस्थित पार पडलेली आहे आणि त्यांनी पण ती लिस्ट दिली, कोण आमदार 288 मतदारसंघात कुठल्या पक्षाचे कुठले आमदार निवडून आलेले आहेत, सगळं त्याची माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे आता तर आम्हाला एवढं बहुमत आहे की समोर म्हणजे त्यांना आज विरोधी पक्ष नेता करण्या इतपत पण जागा कुठल्याच पक्षाला त्यांच्या मिळालेल्या नाहीत. ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही. तरी आम्ही म्हणजे एकनाथराव असतील, मी असतील, देवेंद्र असतील, आमची सगळी महायुती असेल, आम्ही त्यांना विरोधकांचा मान सन्मान ठेवण्याची जी परंपरा आहे, जी पद्धत आहे, ती पद्धत त्या ठिकाणी आम्ही चालू ठेवू. विरोधी पक्षाचं नाही म्हणत मी, एकंदरीत आपण नाही का सभागृह चालवत असताना एक रिस्पेक्ट देतो समोरच्यांना, कारण ते पण लोकांचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न मांडतील, आम्ही ते प्रश्न सोडवण्याचे मनापासून हे करू, प्रयत्न त्या ठिकाणी करू. आमच्याही सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना, ह्यांनाही सगळ्यांना विश्वासामध्ये घेऊ. अधिकाऱ्यांना पण IAS IPS सगळी लॉबी आहे, त्यांनाही विश्वासात घेऊन आता खूप जबाबदारी आमच्यावर आहे. 5 वर्ष हे सरकार मजबूतीनं चालणार आहे. केंद्राचं सरकार.